शब्द. शब्दांचंही एक नशीब असतं. काही शब्दांच्या नशिबात असतात डायरीची पानं किंवा मोबाईलमधला नोट्स, तर काही शब्दांचं नशीब त्यांना जनमानसापर्यंत नेऊन पोचवतं. लोकांच्या जगण्याचा ते एक भाग होतात. बरोबर ना? नमस्कार, मी अश्विनी. माझ्या डायरीच्या पानांमध्ये किंवा मोबाईलच्या नोट्समध्ये निपचित पडलेल्या मूक शब्दांना मी बोलतं करण्याचा प्रयत्न करणार आहे. आज मी तुम्हाला ऐकवणार आहे माझी एक कविता, ती. ही कविता मी लिहिली होती एकदा महिला दिनाच्या निमित्ताने. ही समर्पित आहे त्या तमाम स्त्रियांना ज्या सतत काहीतरी धडपड करत असतात, सतत काहीतरी प्रयत्न करत असतात. कितीही निराशा पदरात आली तरी त्या खचून जात नाहीत. पुन्हा नव्यानं उभारी घेतात, नव्यानं उभ्या राहतात आणि यशस्वी होण्याचा प्रयत्न करतात. तर चला ऐकूया ही कविता, जिचं नाव आहे ती. जन्माला येतानाच चौकटीत जगण्याचं ओझं घेऊन येते ती. जन्माला येतानाच चौकटीत जगण्याचं ओझं घेऊन येते ती. तमाम साखळदंड तोडून आकाशाला गवसणी घालते ती. तमाम साखळदंड तोडून आकाशाला गवसणी घालते ती. कधी पडते धडपडते, कधी पडते धडपडते, तरीही पुन्हा उठून उभी राहते तिची ती. तरीही पुन्हा उठून उभी राहते तिची ती. धन्यवाद.